आमदार राजू नवघरे यांच्या वसमत शहर विकास कामाचा झंझावात. प्रभाग क्रमांक चौदामध्ये तीन कोटी पंचेचाळीस लाखांचा विकास कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. वसमत विधानसभेतील कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्या विकास कामाचा झंझावात सुरू असून आज अनेक कोटींच्या कामांचा शुभारंभ देखील करण्यात आलेला आहे. शहरातील महत्त्वाच्या असणाऱ्या प्रभाग क्रमांक चौदामधील जवळपास दहा विविध विकास कामांचा शुभारंभ आज आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते या प्रभागातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. अंदाजे तीन कोटी पंचेचाळीस लाखांचा विकास निधी आमदार राजू नवघरे यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक चौदामधील पाटील नगर, आनंदनगर, विष्णूनगर, आशेगाव रोड कॉर्नर, संबोधीनगर, बुद्धविहार परिसरातील तसेच विष्णूनगर, बसवेश्वरनगर, गुरुनाथ नगर, सिद्धार्थनगर, फुलेनगर, महारुद्र नगर अशा अनेक नगरातील प्रभाग क्रमांक चौदामधील अनेक नगरातील विविध विकास कामांचा शुभारंभ आज वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक चौदामधील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने आमदार राजू नवघरे यांच्या समवेत उपस्थित होते.